अननसचा कितीला आहे?
दोन्ही एकच भाव.
एकच भाव आहे का दोन्ही? इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. कुठे गेले की नाही सर्वजणच? बोला बोला. बघाला तू आंबेडकर पार्क आहे का तिथं? बाबासाहेबाचा पुतळा आहे. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम दादा. बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मी आले बघा आंबेडकर पार्क. चांगली कमेंट करा दादा, दादा.
हो.
इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. जय भीम, नमो बुद्धाय. बौद्ध सभे की लाइक कर दिया. Thank you, thank you दादा, thank you. अरे सब ठीक है, आप क्या? हो दादा, आम्ही सब ठीक आहे. तुम्ही कशा आहेत? हे बघा लातूर महानगरपालिका. हे बघा इकडे आंबेडकर पार्क. इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. महानगरपालिका. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी कमेंट करा, comment. Thank you, thank you दादा, thank you supporting commenting केल्याबद्दल. लाईक करा, कमेंट करा, कमेंट. वंदना पाटील तर त्याची शुभ सकाळ, शुभ सकाळ. बोला ताई, वंदना ताई, शुभ सकाळ. बोला बोला सर्वांनीच कमेंट करा.
कमेंट करा सर्वांनी. हे बघा, लातूरचा आंबेडकर पार्क आहे. लातूर, लातूर. माझी कमेंट नाही दिसत का? दिसली ना ताई. दादा बोला. शुभ सकाळ म्हणलात की. शुभ सकाळ, खूप खूप स्वागत आहे म्हणले तुमचं. मी बाहेर आले आंबेडकर पार्कला. हे बघा लातूर. तो बाई नाही, माफ करा. की तो बाई नाही, माफ करा. हो का दादा? त्यांना हॅलो म्हटलं. मराठीत बोला सर्वांनी, मराठीत. सर्व सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा. बोला या, रस पे काय ज्यूस प्यायला या. वरी का टाकला खरट कुठला गाले?
मसाला.
एवढा खरट?
मसाला.
हा. तुम्ही ताई बोलला ताई म्हणून मी विचारलं. नाही नाही, ती वंदना ताई दिसल्या ना, ती म्हण बोलले. बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. तो थो तिथेच म्हणजे काय? काय मला तर कळालं नाही दादा, का आहे की. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. मी इकडे आले आंबेडकर पार्कला. बोला, सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बौद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्या ताईलाच माहीत दादा, आपल्याला माहीत नाही ते का आहे ते. सर्व दादा ताईंना बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
खुडबाईचे नाव, खुडबाईचं नाव जगभर. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. बोला बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. लय गरम होतंय बघा. काय बाई, ये ग स्वाती, आंबेडकर पार्कला आले मी. रॅली निघाली ना इकडे बनतुजीची, ते आले मी. श्यामाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार दादा, बोला. खूप खूप स्वागत आहे. खूप गरम होतंय बघा, वारच नाही कसलंच. श्यामाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तेवढं स्पष्ट दिसणार झाल्यात बरं मला नाव, समजून घ्या, मी उजेडात आहे. Like done, thank you, thank you. Meenakshi ताई आहेत का? मला पण यायचं आहे, ये की मग. स्वाती नमस्कार. संतोष दादा जय भीम, जय शिवराया. आठला निघाला बोलाय तर चलत आली होती, तिथून ऑटो करून आली हो. कुठे आहे हे? काय आंबेडकर पार्क दिसतंय का? ते बनतोजी आले बघा आता, तुला दाखवते सर्वांना बनतो. मी आता जाते. आवाज बंद कर ना मी आ, सर्वांनी बघा. <laughs> आवाज बंद करते मी. हे बघा स्वाती, आवाज बंद करण मला काय.
मॅडम, कशाचा आहे मोर्चा येईल?
काय नाही, आज बौद्ध जयंती आहे.
हा.
बौद्ध जयंती, गौतम बुद्धाची.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.